अमरावती जिल्ह्यातील जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक कार्यक्रम आता अंतिम टप्प्यात आला असून येणाऱ्या एक जानेवारीला सुजाण मतदार आता ऐतिहासिक परिवर्तन घडवून आणणार असा विश्वास परिवर्तन पॅनल उमेदवारांनी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. या पत्रकार परिषदेत सत्ताधारी पॅनल विरोधात झालेला गैरव्यवहार सुद्धा समोर आणून माहिती देण्यात आली. या ठिकाणी सत्ताधारी बँक अध्यक्ष कोठाळे यांच्या कारभाराचा खरपूस समाचार घेण्यात आला. मात्र आता येणाऱ्या निवडणूक मतदार दोन पॅनलपैकी कोणत्या पॅनलला बहुमत देणार ते पाहावं लागणार आहे.
आम्ही परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून सगळ्या सभासदांपर्यंत गेलेलो आहे. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के मतदारांच्या घरी पोहोचलेलो आहे. गेल्या सहा ते सात महिन्यापासून आम्ही हे सगळ्यांच्या घरी जातो आहे. आजपर्यंत निवडणुका झाल्या नाहीत. लोकांची प्रत्येकाची काही आमची भेटीगाठी झाल्याच आहेत असं नाही. आमच्याकडे फार कमी लोक येतात, चार पाचशे पाचशे आठशे लोक येतात. परंतु या बँकेचे जे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर मतदार आहेत त्यांच्यापर्यंत जाण्याचा हा योग चांगला योग आला आम्हाला असं वाटते. लोकांपर्यंत गेलेलो आहे, लोकांनी आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून विमान या चिन्हावर आम्ही सगळे लोक उभे आहोत आणि आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे, खात्री आहे की आम्ही या निवडणुकीमध्ये विजयी होणार आहोत. धन्यवाद.